आलो रानात मित्रांनो, आता मका खायची म्हणजे भाजून. बघा आपले मका किती. पण आलो कणसं सोलायला, बघा कसे आहेत कणसं. पुन्हा गोळा करून आणली कणसं. पुन्हा लगेच आमचे मामा सोलायला लागले. लगेच भाजायला बी चालू केले जाळासोबत. लगेच मामा कसे जाळ घालतात आमचे बघा. पुन्हा हे आमचे शहादेव वनवेत बघा. लगेच कणसं खाताने आमचे मामा कसे खातात कणसे. पुन्हा मी पण बघा कसे खातोय कणसं. तुम्हाला दाखवा म्हणलं माझा चेहरा. रानात खाल्ली कणसं समजे. बघा एवढे कणसं होते. लय खाल्ली कणसं. जाळच इजला. पुन्हा बघा हे दोन मासे कसे खातात. मी जाळ फुकीत बसलो तरी हे खातच राहतात.